फिरणारी पुस्तक नावाची कविता त्या कवितेने या ठिकाणी कृषी विद्यालयाच्या या कार्यक्रमाचे आपण छोटे खाणी शेवट करूया समोर करूया तुझ्या हातामध्ये खुरप्याचा भार ग आई तुझ्या हातामध्ये खुरप्याचा भार ग भार ग माझ्या जीवाला आधार ग धार ग माझ्या जीवाला आधार ग बाप रोग शेतावरी भलरी गाण गाई ग बाप रोग शेतावरी भलरी गान गाई ग बाप रोज शेतावरी भलरी गान गाई गाई गेळे घामाची कमाई ग दादा रोज शाळेत जाई ग येता जाता माळव्याचा बाजार होई ग गोलारी पोटता चलदारी पेटता, हसे घरदार ग घरदार ग कस दिस सार, सार ग धरंदाज अंदाजपणा नाही ना कधी मस्ती समाधान इथे करुन राही वस्ती ग पिढ्यान पिढ्या गेल्या समज्यासावरून नाती ग पिढ्यान पिढ्या गेल्या समजासावरून नाती ग ग गुन तीवतात वाती ग भाऊरावाने पेरल या शब्दाच वादळ शिकवून गेले ज्योतिबा अक्षराच बळग डेपूजीने केला नारा साळा आदी शिकाओ धावणाऱ्या जगामध्ये बाबा तुम्ही टिकाओ शिवकामा देऊन गेले संस्काराचे घडे ग शिव महादेव न गेले संस्काराचे धडे दिवस सोन्याचा उजडे गाबासाहेबाने आम्हाला दिलय सार दान मानसाला शिकवलं माणूस कीच ज्ञान ग सुधारल जी ना मिळाल या नावग गुधारल जी नानी मिळाल या ग उमगला जगण्याचा या भाव ग सारी, सारी समजली या जगताची रीत ग विसरून देव धर्म जोडले शब्दाशी या नाते ग अक्षरांची ओळख झाली सुधारल या मस्तक ग अक्षरांची ओळख झाली सुधारल या मस्तक ग मस्तक ग माझ्या हातात पुस्तक ग मस्तक ग माझ्या हातात पुस्तक गर्या अर्थाला